गोल्डी किचनमध्ये आज बनते आहे मस्त फ्लावरची चमचमीत आणि सुकी भाजी. त्यासाठी हा फ्लावर जरा जुना होता म्हणून मी त्याला हळद मिठाच्या पाण्यात उकडवून घेतलं, म्हणजे त्याला वास येत नाही. या फ्लावरची फुलं खायला खूप छान लागतात. या भाजीमध्ये घालण्यासाठी हिरवा मटर घेतलेला आहे आणि ही मी टोमॅटो ओल्या नारळाची पेस्ट केली. हिंग, हळद, लाल मिरची, भाजलेली जिरा पावडर, धणे पावडर, कोथिंबीर, मीठ आणि अख्खं जिरं. आता मी पॅनमध्ये तेल घातलं आहे, त्याच्यात आपण जिरं घालूया. हिंग घातलं, हळद घातली आणि आता आपण ही टोमॅटो आणि नारळाची पेस्ट घालून छान मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये मी भाजलेले जिरा पावडर, धणे पावडर, लाल तिखट, थोडी कोथिंबीर घालून मिक्स करून घेतलं आणि याला हिरवे मटार पण घातलेले, त्याच्यावर झाकण ठेवूया तेल सुटेपर्यंत. मस्त आता छान रसरशीत तेल सुटलेलं आहे. <coughs> त्यामध्ये आता आपण त्याला हलवून घेऊ. त्यामध्ये मी आता थोडंसं मीठ टाकलं, कारण मीठ मला कमी वाटलं. आणि मस्तपैकी हा फ्लावर तर आपण कोट करून घेतला. जास्त चांगला कोट व्हावा म्हणून पाणी टाकलं आणि मग बघा त्यावर हिरवी कोथिंबीर टाकली. आपली रसरशीत मस्त फ्लावरची भाजी तयार झाली. एन्जॉय करा. आवडलं असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. गोल्डीला छान छान कॉमेंट्स जरूर जरूर पास.